करून त्यांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा पक्ष बांधायला कामाला लागले. निघालो मी जिल्ह्यात केलं, अनेक ठिकाणी तालुक्यातले जिल्ह्यातले कार्यकर्ते ठिकठिकाणी माझी गाडी थांबवत होते आणि माझ्यावर येत होते. गाडी आली शेजारच्या जवळ, गाडी थांबवली, बघितलं कोण कोण असेल, नाव सांगा अजून. असं ते होते मकरंद फाटीले, मकरंद फाटीले होते. मी गाडी थांबवली, म्हणजे काय काढलं, त्यांनी पक्ष फुटला, आपल्या लोकांनी धोका दिला, मला सहन होत नाही. म्हणजे मी चाललो साहेबांच्या समाधीवर, म्हणजे मी येतो, माझ्या गाडीत बसले. आम्ही गेलो तिथं, चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. मला असं वाटतं की फुटले बरे, पण हा गडी नाही काय. पुन्हा बघतो थोड्या दिवसांनी गडी गायब. तिथे गेला, चौकशी केली, अरे म्हणजे कालपर्यंत ठीक होतं, आज काय झालं? नाही म्हणजे त्याचं असं झालं, आमच्या कारखान्याचं जरा दुखणं आहे, कारखान्याचं दुखणं. म्हणजे कारखान्याचं दुखणं असेल तर ते कसं सोडवायचं हे बसून आपण ठरवू, त्याचा मार्ग काढू. सत्ता गेली तर सगळं जात नसतं, आपण ह्याला मार्ग काढू शकतो. आणि म्हणून हा रस्ता योग्य नाही, त्यांनी आम्हालाही पटत नाही. पण नंतर लक्षामध्ये आलं, तुमच्यापैकी बरेच लोक भेटले आणि ते जाईल तिथं मला वाईचा माणूस भेटला की सांगायचा, साहेब काय काळजी करू, आमचं मी वखत येईल केव्हा ते, आज नाही उद्या निवडणूक येईल तेव्हा जाऊतो. म्हणजे काय, म्हणजे सामान्य लोक ठिकठिकाणी भेटल्याच्या नंतर त्यांना हा निर्णय मकरंदचा अजिबात पटला नव्हता, अजिबात पसंत नव्हता. आणि त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये जाऊ ही भूमिका सामान्यातला सामान्य कार्यकर्ता सतत माझ्या कानावर सांगत होता. आणि ती स्थिती, ती वेळ आत्ता आलेली. काय दिलं नाही? तीन वेळेला आमदार, लक्ष्मण तात्या खासदार, जिल्हा बँकेचं अध्यक्षपद, राज्यसभेचं सभासद, किती भरलं? अहो शेवटी गावचा सरपंच.
तेही सोडलं नाही. कुठं दिसलं की हात घातला, कुठं दिसलं तर मलाच पाहिजे. ही गोष्ट बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो जबाबदारीनं, लक्ष्मण तात्या असते तर हे कधीच त्यांनी होऊन दिले नसतं. लक्ष्मण तात्याचं काय, लक्ष्मण तात्यांनी तुम्हाला उदाहरण सांगतो. काँग्रेसमध्ये दोन भाग होऊ लागले. चव्हाण साहेब नेते होते. त्यावेळेला स्वर्णसिंग काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस असे दोन भाग होते. जुन्या लोकांना आठवत असेल. चव्हाण साहेब स्वर्णसिंग काँग्रेसचे नेते होते, पण नंतर त्यांच्या मनात आलं की काँग्रेस एक केली पाहिजे. साताऱ्याला मिटिंग होती. जिल्हा तुमच्या करुणे भाऊराव फाटकांची 9 मेला तिचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम होता रयत शिक्षण संस्थे. चव्हाण साहेब होते, मी होतो, किसन होतो, लक्ष्मण तात्या होते, सगळे होते. तो कार्यक्रम संपला आणि जेवणाची व्यवस्था तात्याच्या घरी होती. आम्ही गेलो तात्याच्या घरी चव्हाण साहेबांच्या बरोबर. जेवण झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की आता पक्ष एक करावं लागेल. किसन म्हणले की हे चालणार नाही, हे होणार नाही. इंदिरा गांधींनी काँग्रेस सोडली की आश्चर्य.